दुसऱ्या टप्प्यातील प्रचार तोफा आज थंडावणार. 26 तारखेला 8 मतदारसंघांमध्ये मतदान, 4 जूनला निकाल. चौथ्या टप्प्यातील अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस, दिग्गज नेते करणार शक्ती प्रदर्शन. नवनीत राणांच्या प्रचारासाठी amit shah मैदानात, सकाळी 11 वाजता जाहीर सभा. अमरावतीतील मैदानावर बच्चू कडूंचं ठिय्या आंदोलन तुर्तास स्थगित. आज शांततेत रॅली काढून निर्णय घेणार बच्चू कडूंची भूमिका. राहुल गांधी महाराष्ट्र दौऱ्यावर, अमरावतीमध्ये बळवंत वानखेडेंच्या प्रचारासाठी मैदानात. नागेश पाटील आष्टीकरांसाठी uddhav thackeray मैदानात, सभेआधी साधणार पत्रकारांशी संवाद. हेमंत गोडसे छगन भुजबळांची भेट घेण्याची शक्यता, लोकसभा निवडणुकीवर चर्चेची शक्यता. पंकजा मुंडे आज भरणार उमेदवारी अर्ज, अत्यंत साधेपणाने बीड शहरातून भव्य रॅली काढणार. खालापूरमध्ये परफ्यूम बनवणाऱ्या SH Kelkar कंपनीला भीषण आग, आगीचं कारण अस्पष्ट.